लहानपणी शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा हे गीत ऐकलेच असेल. तशीच सभा आज या जंगलात भरणार आहे.
खवले खवले मांग
मोर. बिग बॉस इथे कुठे ठेवलेला आहे?
बिग बॉसमध्ये आठव्या आठवड्याला सुरुवात झालेली आहे. आठव्या आठवड्यामध्ये बिग बॉसमध्ये जंगल राज चालणार आहे. त्यातीलच एक कार्य काल पार पाडले. त्यामध्ये शिकारीची बंदूक कोण अगोदर घेईल व चौकोनामध्ये उभा राहील त्यांना जास्त पॉईंट मिळतील. त्यामध्ये ए टीम अपयशी ठरली व बी टीम विजयी झाली. त्यामुळे ए टीम पूर्णपणे नॉमिनेट झाली. तसेच आज समोर आलेल्या प्रोमोमध्ये लहानपणी एक कथा ऐकलीच असेल, ती म्हणजे शेपटीवाल्या प्राण्यांची भरली पूर्वी सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा. पोपट म्हणाला, देवाघरची लूट, देवाघरची लूट, तुम्हा आम्हा सर्वांना एकच शेपूट, या शेपटाचे कराल काय? अशा प्रकारे ती सभा होती. तीच आज बिग बॉसच्या घरामध्ये भरणार आहे. आज बिग बॉसच्या घरात शेपटीवाल्या प्राण्यांची सभा होणार आहे. हा टास्क कशा प्रकारे बिग बॉसच्या घरात सदस्य कशा प्रकारे पार पाडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचप्रमाणे घरातील सदस्यांना काही प्राण्यांच्या नकली करायच्या आहेत व त्यातून समोरच्या समोरच्या व्यक्तीने ओळखायचे आहेत की हा कोणता प्राणी आहे व त्या प्राण्यांची शेपूट किंवा तो प्राणी शोधून आणायचा आहे. अशा प्रकारे प्रेक्षकांना पाहायला तर मजा येणारच आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.